हो का मैत्रीण, आपली अशी आजच्या देवपूजा आहे. आणि पलीकडे ती काल पित्र होती त्यामुळं फोटो ती मांडलेलं, मग परडीचं त्या तिकडे ठेवलेलं, आता परत तिकडे ठेवलंय. हो का अशी आपली आजची देवपूजा आहे. जा तर आता इकडं मम्मी काय करते बघूया. आजी आजी नाही मम्मी, आजी गेली, मम्मी आली.
स्वयंपाक करायचं चाललाय, काय करायचंय? स्वयंपाक करायचा, कपडे धुवायची, मग गायांकडे जायचं रानात. आता आजी गेली बाहेर, मी बसते चपात्या लाटायला. सकाळची केली
आणि चपाती केली अशी म्हणत होती मम्मी.
हम्म चपात्या चालल्यात आणि कोबीची भाजी केली आहे. इथं कालचं पुराण आहे थोडं, त्याच्या पोळ्या बनवायच्या त्या आत्ता दोन मिनिटाला दोन तीन होत्या ती.
पुरं
इकडं पण पोळ्या आहेत रात्रीच्या, आता ह्या पोळ्या नाही कोण खाणार शिळ्या, ह्या द्यायच्या टाकून. आता चपाती भाजी करायची, कपडे धुवून आणायची, भांडी घासायची. तर राज्याची भांडी होत्या. शिवराज गेलाय पप्पांबर, शिवच्या मावशीला शिळी घ्यायची ना, ते शिळी बघायला गेल्यात.
आता हे कशी लाटली तर
काय चाललंय यांचं काय माहित.
आजी चपाती लागते, आम्ही भाजते. आजी बाहेर गेलती म्हणून मी केलं तर काम पडलंय बरंच सकाळचं.
आता वाजलेत नऊला दहा कमी.
आणि रात्री आमच्या इथं लय पाऊस झालाय, लय वारण लय पाऊस.
बादा बादा मला तर वाटलं गारच काढताय.
सात सा सात सव्वा सातलाच पाऊस चालू झाला, आठ वाजेपर्यंत लय पाऊस होता.
सात वाजता आला तो आठ वाजेपर्यंतच
आणि आमची आजी काय बोलत नाही
नाही बोलत.
त्यांना.
आणि आत्ता वाजल्यात नऊला दहा कमी, तर मला नऊ वाजता बोलावलंय शाळेत.
अजून बसली, आत्ताशी आंघोळ झाली हिची. सकाळचं पण असते हीच वरपड, संध्याकाळची पण असते. पण संध्याकाळचं काय होतं, लाईट जाते ना पावसामुळं. रोजच आता आमच्या दोन तास लाईट जाते. सहाला गेली की डायरेक्ट आठला येते. व्हिडिओ काढायची वेळच निघून जाते, कधी काढावं तेच कळत नाही. म्हणून म्हणलं आता चपात्या भाजत भाजत व्हिडिओ होईल. दीदीला पण जायचंय शाळेत, दादाला पण जायचंय. आलं डोक्यात की लगेच चालू काम सोडूनच जावं लागतं. म्हणलं तवर उरकल तर.
ती ताटली दे ना मला.
चाललंय. आणि दुधाची गाडी आली आहे, जाते का?
काय पाहिजे?
ताटली दे
दूध घालाय जावं लागेल ना.
होय ग, जाते का?
बसाय.
जाऊ मी?
जायचंय, आत्ताशी आले, थांबली मी. येते घालून, तर तुम्ही दोघे जणी बोला.
हा जोगी जणी बोलतो
दोघी जणी. आमचं दूध काय जास्त नसतं, दोन तीन लिटरच आहे, अर्धी बादली पण नसते.
मग काय. इकडं आजी आहे आणि चालल्यात चपात्या लाटायच्या भाजायच्या.
चपात्या करते, भाजी छान लाटाय भाजायच्या म्हणल्यावर.
तर हो का आली मम्मी दूध घालून आता.
दूध भरलंय चार लिटर आमचं. खरी सत्य परिस्थिती, संध्याकाळचं चार, सकाळचं चार.
नाही ना,
नवीन गाय घेतली साठ हजार, दूध देते चार लिटर.
रात्री चार पाच भरलं.
चार पाच भरलं ना आता चार.
हा
आठ लिटरच्या पुढं गायच गेली नाही.
आता चार.
आणि मालक तर म्हणल्याला अठरा लिटर दूध देईल.
अठरा
आता ते पहिला रू
अठरा तर सोडा, आठच जात गेलं पुढं.
पहिला रुगायचं.
लय नव्हती अपेक्षा, पण दहा बारा द्यायला पाहिजे होतं.
हा.
की करतो ह्यात पण हे असं म्हणल्यावर नशिबाचं भोग म्हणायचं आणि गप्प बसायचं. असं आहे शेतकऱ्याचं लय हाल आहे. ते एक तर नाही दुधाला बाजार, पाऊस आला यायच्या वेळेला नाही आला ना, आता नको तवाचा येऊन बसला, त्यामुळे लय अवघड आहे.
तरी रोज धार पडायचं, उरकायचं, पळायचं. आता हे पाऊस धड फायद्याचा पण नाही लय, रानात खायलाही होणार नाही लय, तर पाणी फुटून जरा विहिरींला ह्याला जर पडत राहिला तर. रात्री आलता बारा, पण पहिलाच पाऊस लय दिवसानं झाल्यामुळे घेतलं जमिनीनं पाणी.
हो का, तर मम्मी वाचती चपात्या माझ्याकडे बघती रागात.
रागात नाही, ती सारखा फोन हिनं दिदीनं ना फोन आपटलाय, त्यामुळे त्या फोनच लागली वाट.
पडला माझ्याकडनं चुकून खाली.
घ्यायचंच नाही ना, उठलं की उठलं की मोबाईल घेऊन बसतात.
मी दप्तर त्या घरात
शिव घेतो पप्पांचा, पिणी घेते दिदी घेते माझा, आणि कंटिन्यू मोबाईलला दोघंच असतात.
दप्तर ठेवलेलं आणि पॅडवर मोबाईल आणि पाऊच होता.
पोरं असे तुमचे वैताग देतात का मला सांगा.
मला वाटलं पाऊचच खाली पडला म्हणून मी चालले पुढे तशीच. माग बघितलं तर मोबाईलच पडलेला.
देव पण असं करतो ना, ज्याच्या मागं एकदा लावलं ना पुरतं उरतच लावतो टेन्शन, किती काही करा. आपण कुठं लय मोठं देवाला बिनकष्ट करता मागतोय, करतोय, ह्यात तरी यश पाहिजे ना. मला तर आयुष्याला आल्यापासून उचापतीच गेल्यात सगळ्या. कुठलं केलंय वर आलंय असं नाही, खाली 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 का काय माहित.
उद्या आहे आपल्यात.
आणि मी माझ्या ह्याक्यानं करते, त्यामुळं असं झाल्यावर मला लय टेन्शन येतं. पण शिवचं पप्पा सगळे नको म्हणत होते गाय घ्या, मी घ्या घ्या करून घेतली आणि त्या गायनं दूधच नाही लय दिलं, त्यामुळे मला
आता पुढं मग काय झालं?
काय नाही बाई, काय व्हायचं आपलं करत राहायचं. एक ना एक दिवस कधीतरी यश येईल. दीदीला वाटतं मोठा मोबाईल घ्यावा, त्याला पैसे कुठून आणावं तर. मोठ्या मोबाईलला मम्मी चांगली क्लॅरिटी दिसेल, चांगलं व्हिडिओ निघत्यात, सगळं ठीक झालं, पण पैशाशिवाय काहीच काम नाही ना. हं सगळं सोंग आणता येईल, मग काय पैशाचं सोंग आणता येईल, काही करायचं त्याला पहिले पैशाशिवाय झालंच नाही ना अजून, आता वर्ष होईल तरी.
मॉनिटायझेशन झालं अजून.
हं तुम्ही सपोर्ट केला तर होईल एका दिवसात, पण तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे ना.
हम्म. अयो, डिसेंबर महिन्यात आहे.
नाही केलं मग आमचं आहे ते पण बंद पडावं लागेल. एक तर आमच्या इथं कोणीच काय केलं नाही असलं ना आम्ही करतोय ते लोक हसतेलच आम्हाला. तर जाऊ दे मरू दे, आपल्याला हौस आहे, आपण बघ बघितलं जरा ट्राय करून काय फरक पडतोय. असं पण नेट जातच की दुसरं काही बघण्यात, मग असं गेलं तर काय फरक पडेल. त्यातून आपण थोडंफार काहीतरी शिकलो गेलो पण त्यातच लय मोठं आहे झाले. आता काय उसाला आलता ट्रॅक्टर, पण ट्रॅक्टरनं हे केलं, पाऊसच आला, आता ट्रॅक्टरवाला काही येऊच शकत नाही. आता परत थोडं एवढं गावात येते एवढं होणार आहे, आता ते गावात काढायचंच काम लागेल.
नाही, गवत काढलं असतं मी, पण तू म्हणली औषध मारले, औषध मारले.
रानात जायचं ना सकाळचं गेलं ना गुरं घेऊन काहीच काम होत नाही. संध्याकाळचं आल्यावर करायचं म्हणलं की आजीला वाटतं इकडं दिवसभर गेले लगेच निघून. मग ते घर आता एवढ्या महिन्यात मी ना डोकंच नाही दिलं अजिबात रानात, त्यामुळं गच्च झालंय. आणि ते बघून उलटं टेन्शन येतं, मला लय आवडत नाही. एखादं काय म्हणून आपण दुसऱ्याचं रान करतो, एखादं म्हणून की स्वतःचं नीट होत नाही तर कशाला. आता ते सगळं गवात काढावं लागेल पहिलं.
गवत कसं आहे, बारीक ऊस आहे तिथंच लय गवत आहे. मोठ्या ऊसात कुठं गवत आहे तेव्हा?
हा ना, पण ते बारीक चोकनाचं रान आहे, त्यामुळं गवात बाहेर डोकावतं लगेच.
बारक्या मग
काल चाळलाय ऊस तिथं थोडासा, त्याचं पण गवात काढावं लागेल कडं कोपरं, रानं घाण दिसत्यात.
घासात नाही.
कुठला आपला सीताफळ बसलाय.
हा अशी परिस्थिती.
त्याच्यातच होतं.
आता पाऊस यायला लागलाय, होतोय का बघू गुरांना खायला. हिरवळेल पण मोठं नाही.
मम्मी म्हणते हिरवळल पण मोठं व्हायचं. काय म्हणते? मोठं होईल पण हिरवळायचं नाही, असं काहीतरी म्हणत होती. पण ऊस पिवळं पडतात ना लय पण पावसाने.
आता एक दिवस आला का लगेच पिवळा पडेल, लगेच कसं होईल?
मग
बारक्या ऊसाला पिवळं पडतं, आता मोठा ऊस आहे.
नाही पडत बारकं पण आता महिन्यानं दोन महिन्यानं चांगला पाऊस आला लगेच पिवळं पडेल होईल.
आता फार चाळाय आलाय की हो.
बळ नाही पळायचं पडायचं. इथं कोबीची भाजी झाली. गॅस बंद केलाय का? शेगडी बंद केली का?
हा केले. हो का आपलं
गॅसवर काय करताय?
हं?
करप करता असतात फुल कशाला केलं त्याला?
कोबीची भाजी पांढरी पिवळी कसं काय नाही झाली ग लय?
अगं हळदच नाही ती एवढी शहाणी, ती पिवळंच आहे ना त्याला जास्त,
इडी हळद आहे का?
इडी नाही ती खायचीच हळद आहे.
त्यामुळे जास्त पिवळं व्हाय नाही. असं थोडी केमिकल युक्त असल्यावर मग कसं लगेच होतं पिवळं.
नाही असलंच खाणं बरं, पण केमिकल असलं.
तशी हा ना, ती आजी करते गॅस फुल आणि चपाती वडाक वडाक अशी होती, म्हणून म्हटलं गॅसच फुल करू नका.
गॅस फुल नसल्या चपाती फुगतच नाही.
अगं तशी चपाती व्हायला पाहिजे.
दामक्या
फुगायला काय आपल्याला न्यायच्यातोय आज काय पोळ्या येतोय फुगवायला.
दामक्या होत्यात मग ती
पोळ्या करा ना.
हम्म करायची की.
चपाती पण ती नाही तशा खाऊ वाटत.
शिवच्या पप्पांना भाकरी, कुणाला पोळ्या, कोणाला चपात्या, ह्या शिद्यावारी जाम व्हायचं आमच्यात कामी. कुणा कुणाच्यात असत्यात शिदा असं.
शिदा
आता मला जायचं कपडे धुवायला वड्याला.
लय दिवस झालं कुठेतरी देवाला नाही गेलं गत वाटतंय.
हम्म दिदी आमची चांगली सुकली मेंढीन रानदुंडी, सारखं हिंडायला लागतं तिला. दीड वर्ष झालं मी गेली नाही कुठं, माझ्या आईबापाच्या घरी पण नाही गेली, दीड वर्ष झालं. कसं वाटत होतं दिवसभर फोन वाजत होता, काय झालं काय माहिती.
हा हा टुक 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 मग चार
चार्जिंग शंभर टक्के झालेलं.
स्क्रीन गार्डच फुटलं आमचं.
दिदी लय उचापती करायच्या कामाची नुसतं. याला आता आता घरातल्या कामाला चालू करायचंय, पित्र बित्र झाल्यात, तर काही टेन्शन नाही.
माझंच कळलं नाही कसं फुटलं.
आता आजी दिवसभर काय करेल ते खरं.
पुरण आजीला दादा सांभाळायला नको.
पप्पा आहेत की दादा कुठं तुम्हाला सांभाळायचं आहे?
मग पूर्णाची पोळी चालली इकडं.
पप्पा घरी असल्यावर तर कामच होत नाही.
पप्पा घरी असल्यावर पप्पा पोरगच घेऊन हिंडतो. पोरांचं काहीतरी अजून मका सोलायची राहिली, ती मका द्यायची बुधवारी विकायला.
हिंडतो पण ती सारखं चालूच असतं त्याचं.
तर मकाला किती बाजार आहे ते बघायचं, अगोदर चौकशी करायची आणि मग द्यायची मका विकायला द्यायची. आणि बाजरीचं आणि ज्वारीचं पोतं आणायचं एक एक पिशवी पन्नास पन्नास किलो, कारण एक बाजरीची पिशवी शिल्लक आहे, गव्हाच्या पाच सहा पिशव्या शिल्लक आहे घरच्या वावरातल्या झाल्यामुळं. आणि आता एक बाजरीची आणायची, एक ज्वारीची आणायची, अशा दोन पिशव्या आणायच्या, दोन पिशव्या आणा.
हा इकडं हो का आजीनं लय थोडं पुरण भरले, अजून भर.
लय आजी लागतं थोड्या पुरणाच्या असं मला लागतं ते रोटी सारखे गॅस गॅस नाही करत, खायला चांगलं लागते.
लई पुरणाची पोळी गचगच करते.
छान लागते.
नाही त्याला कशी पोळी पाहिजे.
कशी करते पोळी.
कशी पोळी पाहिजे कशी पाहिजे, पण ते खायला चांगलं लागले पाहिजे का? नुसतं चपात्या खाल्ल्यागत खाता. आमच्या आजीला लागते वडाक वडाक पोळी पंचाट पंचाट, आणि आम्हाला लागतं गोड गोड.
हम्म, गोड
त्यामुळं आमचं आणि आजीचं नाही लय घायघायच मिळतात.
तसंच असतंय.
आज म्हणजे खाणं वेगळं वेगळं आहे. मला आमच्यात म्हणजे आम दिदीला
नाही पुरण म्हटलं भाकरी गत होत असेल ना,
हम्म.
आजीला लागते गोड कुणाला.
मग थापकी भाकरी.
गॅस कमी.
भाकरी थापून येईल.
पोळीच थापायची.
तू बसती का जरा? बस.
तिला शिकवायची की आता दहावीचं.
नवीन संशोधन लावलंय.
मला नाही शिकायचं स्वयंपाक.
नाही शिकायचा.
तू करायची आहे मग.
मी करेल की, मला कुठं जायचं.
व्हिडिओ लय मोठा होत चालला असेल आपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
आणि आपले व्हिडिओ रोज सात साडेसात वाजता येतात, ते बघत जा.
बघायला विसरू नका.